नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. पुन्हा एकदा एक छोटीशी चूक झाली, तिच्या दुरुस्तीपासून सुरुवात करते. काल मी जो एक व्हिडिओ बनवलेला होता त्याच्यामध्ये मी असं उल्लेख केला की चीनच्या हातामध्ये भारताची 2000 स्क्वेअर फूट जमीन आहे, परंतु ती स्क्वेअर फूट नसून स्क्वेअर किलोमीटर आहे असं राहुल गांधी म्हणालेले होते. माझ्या बोलण्यामध्ये अनवधानाने ही चूक झाली, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. काही जणांनी ते मला दाखवून दिलं, मेसेजेस पाठवले होते, त्यांचेही आभार मानते. मी दिल्लीमध्ये राहते आणि आज दिल्लीमध्ये खबरा एकदम गरमागरम आहेत. तुम्हाला माहिती आहे आज 5 ऑगस्ट आहे. या अगोदर अनेक बैठका झालेल्या आहेत, तुम्ही वृत्त वाचली असतील. पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांची भेट, मग गृहमंत्री आणि संरक्षण मंत्र्यांची भेट, मग ते परराष्ट्र मंत्री, अर्थमंत्री, आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल यांच्यासोबत आयबीचे चीफ वगैरे वगैरे अशा मल्टिपल मीटिंग्सची नुसता धडाका लावलेला दिसतोय. ह्यातले काही जण जाऊन आपल्या राष्ट्रपतींना भेटल्या, द्रौपदी मुर्मू खुद्द पंतप्रधान भेटले, गृहमंत्री भेटले. तेव्हा काहीतरी घडणार याची लोकांना खात्री आहे. आज 5 ऑगस्ट आहे आणि मोदींनी अनेक निर्णायक अशी पावलं 5 ऑगस्ट रोजी उचललेली होती. त्याची स्मृती म्हणून आजच्या दिवशी या 5 ऑगस्टला सुद्धा काहीतरी मोठं पाऊल उचललं जाईल म्हणून लोक प्रतीक्षेत आहेत. त्याच्याच बरोबर मी दिल्लीमध्ये असल्यामुळे आज दिल्लीमध्ये सकाळी 8 ते 10:30 सकाळचे, म्हणजे 2.5 तासासाठी काही ट्रॅफिक कंट्रोल आलेले आहेत. त्या ट्रॅफिक कंट्रोलमध्ये असं म्हटलेलं आहे त्यांनी की की रोड्स, ITO, Bahadur Shah Zafar मार्ग, दिल्ली गेट, JLN म्हणजे नेहरू मार्ग, राजघाट, MGM, IP मार्ग या सगळ्या ठिकाणी ट्रॅफिक रिस्ट्रिक्शन्स आणि डायव्हर्शन्स लागू झालेली आहेत 2.5 तासासाठी सकाळच्या. बहादूर शाह जफर मार्गावरती पार्किंग आता आज अलाउड नसणार आहे. केवळ तिथेच नाही तर JLN मार्ग म्हणजे नेहरू मार्ग आणि IP मार्ग, तसेच आजूबाजूच्या रोड्सवरती तुम्हाला गाडी पार्क करता येणार नाही असं सांगितलं गेलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या घडामोडी काहीतरी अर्जंट मुवमेंट रिपोर्ट होते आहे. बघूया काय नेमकं घडतंय ते. याच वेळेला श्रीनगर एअरपोर्ट वरती tremendous massive air activity report झालेली आहे. त्यामुळे गेले जवळजवळ मला वाटते मध्यरात्रीची ही बातमी आहे. याला जोडून तुम्ही जर का बघितलं असेल तर 1 ऑगस्ट रोजी सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत ओमर अब्दुल्ला हे सरदार सरोवरला गेलेले होते. तिथे सरदार पटेल यांचा जो स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, आपण स्टॅच्यू ऑफ युनिटी ज्याला आपण म्हणतो, ऐक्याचं प्रतीक एक बनवलेलं आहे मोदींनी, त्या पुतळ्यासमोर उभं राहून ओमर अब्दुल्ला यांनी स्वतःचा एक फोटो घेतला आणि तो फोटो त्यांनी स्वतः ट्विट केलेला दिसतो. त्याच्या बऱ्याच बातम्या आल्या. तेव्हा अर्थातच ही सगळी जी लगबग गडबड जी चालू आहे ती जम्मू काश्मीरच्या दिशेने असावी असा एक अंदाज व्यक्त केला जातोय, कारण तिथेच आता अमरनाथ यात्रा जी आहे ती खंडित केली गेलेली आहे. त्या मार्गावरती वेगवेगळ्या ठिकाणी सरकारी अधिकारी पाठवले जातात, सुरक्षा सैनिक पाठवले जातात. त्या सगळ्यांना तिथून रिलीव्ह तुम्ही झालेले आहात अशा ऑर्डर झाल्या. त्याचाच अर्थ हे लोक आपल्या मूळ कामाच्या जागी ताबडतोबीने परत येतील अशी अपेक्षा आहे. तेव्हा हे सगळ्या बातम्यांचं एक सार जर का बघितलं आपण तर कदाचित जम्मू काश्मीरमध्ये सरकार काहीतरी वेगळं पाऊल उचलतंय अशी शक्यता आहे. ओमर अब्दुल्ला हे यांनी स्वतःहून मनापासून साथ दिलेली दिसते. त्यांनी कुठेही तुम्ही बघाल तर केंद्र सरकारला अडचणीत आणणारी त्यांचं वर्तन तुम्हाला गेल्या काही महिन्यात दिसणार नाही. तेव्हा काही ना काहीतरी त्यांची एक मागणी जी होती की जम्मू काश्मीर आता तुम्ही केंद्रशासित प्रदेश ठेवू नका, त्याला तुम्ही राज्याचा दर्जा द्या, अशी त्यांनी मागणी मात्र केलेली होती आणि त्यांच्या प्रचारामध्ये सुद्धा त्यांनी केलेली होती. तेव्हा एकंदरीतच अनेक लोकांचा असा समज झालेला आहे किंवा एक अपेक्षा आहे म्हणू आपण की जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा दिला जाईल, परंतु त्याच्यामध्ये एक अडचण जी होती ती काश्मीरमधल्या सुरक्षा स्थितीची होती. आजच्या घडीला पाकिस्तानकडून खूप मोठ्या प्रमाणावर कंटिन्युअसली घुसखोरी चालू आहे असं आपल्याला दिसतं आणि ही घुसखोरी जी चालू आहे त्यामुळे काश्मीरमध्ये राज्याचा दर्जा देणं कठीण आहे, परंतु जम्मू जो भाग आहे, विभाग आहे, त्याला मात्र केंद्रशासित न ठेवता आता राज्याचा दर्जा दिला जाईल अशा प्रकारचे अनेक मेसेजेस मला लोकांनी पाठवलेले आहेत. कदाचित ते खरं असेल, कदाचित नसेल, पण ही जी एकंदरीत जी तयारी बघतोय आपण त्यानुसार काही ना काहीतरी मोठं घडेल. ऑलरेडी 9 वाजलेले आहेत, 10:30 पर्यंत ट्रॅफिक कंट्रोल असणार आहे दिल्लीमध्ये. तेव्हा त्यानंतर एनडीएच्या सगळ्या खासदारांची एक संयुक्त बैठक बोलावली गेलेली आहे संसदेच्या प्रांगणामध्ये. तेव्हा त्या बैठकीमध्ये सुद्धा काही ना काही घोषणा होऊ शकतात. पुढची पावलं काय आहेत सरकारच्या मनामध्ये तेही बाहेर येईल. याच्यावरती आपण पुन्हा एकदा व्हिडिओ करू, कारण 100% काही ना काहीतरी गरमागरम बातमी येणार याची मला खात्री आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच थोड्या वेळामध्येच ह्याच्यावरचा जो अपडेट आहे त्याच्यासाठी चॅनेलवर परत या. नमस्कार.